कोण किती गांडू आहे रे, किती गांडू आहे. आपल्याजवळ धनदौलत नाही, इस्टेट नाही, काही नाही. आपण किती गांडू आहे रे बापा. ते आपल्याला काही देत नाही. आपल्याला नागमणी सापडायला पाहिजे गड्या, नागमणी आणि सापडला ना मी करोडपती होतो, करोडपती. एखादा गडीतला हंडा सापडायला पाहिजे, रातोरात मी करोडपती होतो. असं असतं गड्या. हां, सापामध्ये असतं ना ते. नागमणी सापडला ना मग हिचा जीव घेतला तर जीव घेतला, हंडा हंडा भेटेल मग हिचा जीव घेतल्यावर आपल्याला. हो, त्याला काहीच काही विचारू नाही गड्या. हां हां, झोप मोकट्या झोप. काही विचारू राहिला डोक्यामध्ये यार, झोप येत नाही, येत नाही. विचारू राहिला रिकामी डोक्यामध्ये काही विचार करू राहिला तू. हां, झोप झोप मुकट्याने झोप जरा. हे राहिला चाल बाबा, पण असं नाही करायचं. हां, झोप झोप बेटा, झोप झोप मुकट्याने. सापडला हंडा, सापडला. हा, मी करोडपती झालो ना आता, करोडपती. हा हा, करोडपती झालो. हंडा सापडला ना, सोन्याचा हंडा. हा हा, सोन्याचा हंडा सापडला ना. असं काय करू राहिले तुम्ही पागलावानी? पागलावानी काय करू राहिले असं? सारखं सारखं पलीकडे सारखं तुम्ही. हा, असं काय करू राहिले तुम्ही पागलावानी? थांब ना, थांब ना थोडी. हा, मला हंडा सापडला ना, सोन्याचा हंडा सापडला मोठा. हा, मी करोडपती झालो, करोडपती. मी मोठा करोडपती झालो ना. थांब, मी करोडपती झालो, करोडपती. काय झालं या माणसाला? काय झालं या माणसाला? हा, हा, काही बी बकू राहिला नाही. हा, काय झालं याला? हा, हा, काही बी बकू नका हो. काय हंडा सापडला तुम्हाला? काय हंडा सापडला तुम्हाला? मध्ये काही बडबडू नका ना, काही बडबडू नका ना. हा, उठा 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 तुम्ही. काही बडबडू राहिले ना तुम्ही झोपमध्ये. सापडला ना मला सोन्याचा हंडा सापडला ना. तुला मी आता सोन्याची पोत करतो. हा, तुला सोन्यालाच मडवतो आता. सोन्याचा हंडा सापडला ना, मी तुला आता हा नेकलेस करतो. तुला आता सोन्यानं मडवतो, तुला हिरोनीसारखं करतो मी आता. मला सोन्याचा हंडा सापडला ना, मी करोडपती झालो ना आता, करोडपती. हा बाप्पा, करोडपती. आता हंडा सापडला ना, हंडा. हा, जय भोले कचकंडोले, जय भोले कचकंडोले, जिकडे तिकडे डोले, तुला सोन्याचा हंडा आहे ना. मी आता करोडपती झालो. जय भोले, ए जय भोले, डन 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 डोले, डन डन डोले, जय भोले. वा, काय तुम्ही माझ्या उरा चढू राहिले का? उरा मला तुम्ही का मारून टाकता का? मारून टाका. हा, हा, दाबू नका मला तुम्ही. उठा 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 तुम्ही इथून. बाजूला हा, बाजूला. मी मरण ना तुमच्या वजन, मरण ना. तुम्ही बाजूला ना. तुम्ही काहीच नाही सपन पाहता हो झोपेमध्ये, काही सपन बोला ना. उठा. सोन्याचा हंडा सापडला ना आता, सोना सोना, आम्ही करोडपती झालो ना आता, मी करोडपती झालो ना. हा, अंडा अंडा, तुला मी आता सोन्याची अंगठी करते, सोन्याचे पोत करतो तुला आता मी हिरोईन सारखं चांगलं ठेवतो मला. सोना सोना, जय जय बोले, जय जय भम भम बोले, जय हर हर बोले, भम भम भोले कचकंडोले, जय जय भम भम भोले कचकंडोले. मला आता सोन्याचा हंडा सापडला ना, आता मी आता करोडपती झालो ना बापा, करोडपती. जय जय भोले, जय जय शंकर भोले, बम बम भोले.
काय झालं बाबा, काय झालं? हो, झोपेमध्ये काही बाई बकू राहिला, काही बाई बकू राहिला. अहो, उठा ना हो. अहो, झोपेमध्ये बकू नका तुम्ही. काय काय बकू राहिले तुम्ही? बकू नका झोपेमध्ये. चला, काय झालं बाबा, काय झालं? हे फाटकं टुटकं बनवलं अंगामध्ये, डोसक्याला काय भंगारा भंडारा लावला त्यांनी. अरे बापा, काय कसं केलं या माणसानं? अहो, उठा ना हो, अहो, उठा ना. झोपेमध्ये काही बडबडू नका ना. माणसाला काय झालं असं बाबा, काय झालं असं या माणसाला? तो आता थांब ना, थांब ना. मी आता करोडपती झालो, लखपती झालो. माझा आता खूप पैसा आला. मला सोन्याचा हंडा सापडला ना बाप्पा. हा, सोन्याचा हंडा. मी आता करोडपती झालो, करोडपती. हा, सोन्याच्या म्हणून तुला सोन्यानं मडवतो मी आता. तुला पोत करतो ना सोन्याची, पोत करतो ना चांगली. हा, मी आता सोना सोना. जय जय भोले बम बम भोले, जय जय भोले बम बम भोले, जय जय भोले बम बम भोले, जय हरी शंभो शंभो. हा, सोन्यानं मडवतो तुला सोन्यानं. <laughs> मला सोन्याचा हंडा सापडला, सोन्याचा हंडा सापडला. करोडपती झालो मी आता, करोडपती झालो. पळ इथून आता. ह्या माणसाच्या अंगात काय भूत घुसलं कोण बाबा? पळ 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 इथून तू, पळ पळ पळा इथून. हा, पळा रे बाबा, पळा पळा. या माणसाच्या अंगात भूत घुसलं गड्या, भूत घुसलं, भूत घुसलं. हे येड्यावाने करायला लागला माणूस हो. काय बाबा, चला, पळ पळ इथून आता. काय बायको, कुठं चालली तू? तुला मी सोन्याची पोत घेतो ना. मला हंडा सापडला, हंडा. जय जय बम बम बोले. अरे पळू नको ना तू, तुला सोन्यानं मडवतो मी आता. पळू पळू नको ना तू. नव नागमणी नागमणी, चामुंडे चामुंडे, बम बम बोले, हा बम बम बोले. जय शनी महाराज. मला आता सोन्याचा हंडा सापडला ना. वा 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 वा. हा, मी आता करोडपती झालो ना. अहो थांब ना हो, तुला मी तुला पोत करतो ना सोन्याची. थांब ना, थांब ना, तू कुठे पळू राहिली? जय जय भम भम भोले, जय जय भम भम भोले. चला आता माझ्या बायकोला मी सोन्याची पोत करतो ना, सोन्याची पोत करतो ना. अ, मरी माय, मरी माय, जय जय भम भम भोले, भम भम भोले, शंकर भोले. बाप्पा चाली भम भम भोले, भम भम भोले. चला चला आता. मी आता करोडपती झालो. काय झाले? मी आता करोडपती झालो बापा, करोडपती झालो. मला सोन्याचा हंडा गावातला, सोन्याचा हंडा गावातला ले बाबा. बम बम बोले, जय जय शंकर बोले. चला भाग आता, सोन्याचा हंडा घेऊन चला चला रे, पळा पळा रे, बम बोले, पळा रे आता इथून पळा. बम बोले, जय जय शंकर बोले. मोतीराम, मला तांबाखू दे रे गड्या, तांबाखू दे ना. हो, मी तुलाच वाट पाहू राहिलो. माझ्याजवळची तांबाखू संपली ना, मला वाटलं त्याकडे तांबाखू असेल, तांबाखू घेईन तुझ्याकडून दर्शिक. मोतीराम, मी या वेळेस बाजाराला गेलो नाही, त्यामुळे माझी तांबाखू संपली, म्हणून तुला मागायला आलो तांबाखू मी. हा, तू बी रणका आहे पण गड्या काही माही सरत नाही. पण मी यावेळेस बाजारला गेलो नाही ना, मग त्याच्यामुळे तांबाखू संपली मायावाली. माझ्यासारखा तू बी झाला ना गड्या, आता घोर झाला गड्या, आता लय घोर झाला. यार, माई बी तांबुडे बा, तांबाखू संपली ना. हा, मला लय घोर झाला ना आता, तांबाखू संपली तर. हो बुड्या बा, एखादी बिडी असली दे रे बाबा, बिडी दे ना मग. राम भाऊ, माझ्याकडे बी बिडी नाही राहिली ना काही, एक बिन बिडी राहिली नाही ना. बुडा बा, तू असं एवढा कसा खाऊ झाला? बिडी नाही तुझ्याकडं, तंबाखू नाही तुझ्याकडं. कसं काय खाऊ झाला एवढा तू या हप्त्यामध्ये? हा, एवढा कसा खाऊ झाला तू? राम भाऊ, काय उन्हाळा लागला बाबा, काम धंदे काही नाही ना. काही काम लागलं तर तंबाखू बिडी फक्त माणूस जवळ, पण काम नाही ना, धंदे बी नाही ना, काहीच ना काम नाही ना आपल्याला. असलं तर आपल्याकडे सगळं असतं ना, बिडी असते, तंबाखू असते, काही गांजा मांजा बी असतो, पण आता कामच नाही ना. हा, काम धंदा नाही काही लागू राहिला आता. लागले ना त्याला मोतन भाऊ कडकी येते, कडकी येते ना, मग उन्हाळा लागला की.
काय असतं ते भागा भोग काम असतं. लागलं लय कडकी येते पुढे बा, असं वरच पाहावं लागतं सगळं, वरच पाहावं लागतं, सगळं वरच पाहावं लागतं. लय कडकी येते उन्हाळा की. हा, पैसे बी राहत नाही जो खिशामध्ये काही पैसे, काहीतरी जुगाड लावा तिकडे भावा. आता काहीतरी जुगाड लावू आपण. आता उन्हाळा लागला, आपण रसवंती टाकतो बरं दोघांनी, रसवंती टाकून आपण. त्या म्हशीला 50,000 लागते, मग त्याचं डिझेल लागतं त्याला, मग त्याला लाईट लागते, मग लाईट कुठून असेल? ओका कुठून असेल लाईट सांग ना. हां, आपण काय करू सांगा बरोबर? एवढे पैसे कुठे आपल्या इथे? तांबाखूला आपण मावत आले, पण तू आता लागला त्या धंद्याची ते रसवंतीचा विचार करायला. साधे तांबाखूला पैसे नाही आणि तू रसवंती टाकायचे गप्पा मारू राहिला. एवढ्या मोठ्या मोठ्या गप्पा कशाला मारतो रे बुडे बा? हां हां, ओका असं कशाला करतो तू? रसवंती टाकायचा विचार करू राहिला. काय झालं, काय धंदा आहे काय नाही करे. आपण त्या बर्फाच्या गोळ्याच्या कांड्या ऐकतो करे, कांड्या कांड्या. हां, कमी भांडवल लागतं त्याला. हां, एक डब्बा आणायला सुरू करायचं, आईस कांडेवाले, आईस कांडेवाले वाले. तो कांड्या धंद्याकडे स्वस्त मस्त, स्वस्त आणि मस्त आपले बर्फाचे गोळे काही कांड्या विकायच्या. हां, दिवसभर ते झालं. त्यांच्याकडून 500-600 रुपये उसने घेऊ, मस्त एक डब्बा घेऊ, चालले गावामध्ये. मग आईस कांडेवाले थंड गरम थंड गरम असं म्हणत ते संध्याकाळी आपलं झालं, इकडे ते झालं. रोजदारी पुरते पुरते आपल्याला. हां, आपलं काय रोजचं रोज भांडवली बाहेर निघतं आणि आपलं कामापुरतं होत आहे, पुन्हा खाया प्यायापुरतं. हां, चालते आपलं कांड्या धंदा चालते आपलं, बर्फ गोळ्या किंवा कांड्या. म्हणून तसंच करतो आपण, लवकर ते डोकं लावू 5-50 रुपयाचं आणि घेऊ ते बर्फाच्या गोळ्याचं कांड्याचं डबं आणि विकू. हा, ते चालते, आपण करू तसं धंदा सुरू करू बरं. काहीतरी उन्हाळ्याचं काहीतरी काम आपलं. आईस कांडे घेतले का डब्बा गेला, आईस कांडेवाले बर्फाचा गोळावाले असं म्हणलं झालं आपला धंदा. हां, तो घंट्या पाय ना, तो घंट्या पाय रे, तो तो भोंगळा लांगडा हिंडून राहिला घंट्या. तो काय झालं असं त्या घंट्याला? हां, काय झालं असं पुढे बा? शकून बावळ्यान करू राहिला, अंडर पॅन्ट फिरू राहिला नाही. हां, घंट्याला असं काय करू राहिला हो? अंडर पॅन्ट फिरू राहिला, फाटकं बनियान आणि ते कुठे बा, हे तो अंडर पॅन्ट दिसू राहिला. आणि पहिला तर मला टापटीप राहत होता आणि अंडर पॅन्ट बनवून राहिला, फाटकं बनवून घालून. हो यो गंठन काहीतरी झालं गड्याला. हां, काहीतरी झालं, काहीतरी झालं, काहीतरी झालं गड्या याला नक्की. बायकोने याला झमके गड्या. हां, म्हणून हा तसंच बाहेर निघाला. हा, झमक्या झमके घरामध्ये. त्याच्या बायकोने याचे कपडे धुतले नसन. हां, मग हे मला मला जायचं गावामध्ये, ती म्हणले कपडे धुईल नाही. हे बावळी आहे ना, हे निघला तसं बनेन अंडर पॅन्ट बनेनवर. ते बावळा नाही गंठ्या. त्याला काय सांगा मग, काय झालं असं तर काय इकडे जेवू राहिला भाऊ तो बुडे बाबा, इकडे जेवू राहिला. मी विचारतो त्याला, इकडे आला की विचारतो.
हंडा सापडते, करोडपती होते मी आता, करोडपती. हंडा सापडले मला, हंडा, सोन्याचा हंडा सापडला ना तर आता मी मोठा माणूस होतो, करोडपती होतो, करोडपती. ए भोले बम बम भोले, जय जय शिवशंकर महादेव, आओ जय जय भोले. मला आता सोन्याचा हंडा सापडला ना, मी आता करोडपती झालो, करोडपती करोडपती. जय जय भोले शंकर भोले, ए भोले शंकर भोले बम बम भोले, आ जय जय भोले.
गंठन, काय झालं रे तुले? हं, काय झालं? इकडे अंडर पॅन्ट बन्यानवर फाटकं घालून इकडे आला. हा, काय झालं तुले गंठन?
डांगऱ्या डोसकं खाऊ नको मग. बाबाला तू असं म्हणून राहिलं का? हा, जय जय भोले भम भम भोले. मला हंडा सापडला आता हंडा. मी लोकपती झालो लोकपती. जय जय भोले भम भम भोले, जय जय शिवशंकर, ओम भोम शांती ओम बम बम भोले. शहाणपणा करू नको बुडे बा, मला आता हंडा भेटते. हा, मी लोकपती झालो, करोडपती झालो मी आता. हा, जय जय भोले भम भम भोले. हा, चला आता हंडा आणायला चला. लोकपती झालो मी आता, करोडपती झालो. बा जास्ती चबर चबर करू नको मधात. हा हा, जास्ती बोलू नको ना.
या जरा आगाव कामं करू नको, डोंगरा सटके मारू का द्यावल्या. आगाव कामं करू राहिला काय तू? हा हा गंठेव सुधीर यार जरा तू. मोठा नाही लहान नाही पानं अरे कार्य करता कर बावळ्या. हा हा, असं म्हणत असते गंठन.
मला मला पागल म्हणतं हे डंगरे डुंगरे, हे बुड्या बाड्यावर लाईन मारतो हे. हा हा, बुड्डे.
गंठन जरा सुधी दे ना, जरा सुधी दे ना, नीट बोल ना जरा. हा, म्हातारा का त्या माणसाला काही बोलतो का तू? टिंगरे शेका लागते बुडे बा. हा हा, तसा ती वाटून देते याची काहीतरी त्या डोक्यात खोळ घुसलं काहीतरी. हा, खोळ घुसलं ना.
सांगते मला, सांगते बाहेर वानाच्या. मला आता हंडा सापडते ना, सोन्याचा हंडा. हा, मी लखोपती झालो ना आता, लखोपती करोडपती झालो ना. तुम्हाला काय समजतो मी? हट बुड्डे, हा बुड्डे, तू बुड्या बाड्यावर लाईन मारतं आणि मला सांगितलं सापडते मले आता सोन्याचा हंडा सापडते मले आता. मी लखपती झालो, मी लखपती झालो, मला आता सोन्याचा हंडा सापडते.
बहादूर राहिला गंठ्या तू काय बहादूर राहिला तू पागलवाणी? हा हा, काही बहादूर तो कर तू.
बुड्डे बा, मी भारतच नाही काही, भादरत नाही काही. मला सोन्याचा हंडा सापडला. आता तुम्ही कसे, मी लखपती झालो ना बाबा, मी लखपती झालो. मी आता एका ठुल्लं देत नाही ना त्याच्या हंड्यातला तुला देतो नाही मी आता. मला सोन्याचा हंडा सापडला ले बाबा, मला सोन्याचा, मी लखपती झालो. मला हंडा सापडते, <laughs> मी लखपती झालो ना आता, मी लखपती झालो पुढे. तो सामान का झालं ना, सामान का झालं तो?
गंठ्या, कुणीकडे कुणीकडे भादरू नको ना तू, पागलवाणी करू राहिला गंठ्या तू. हा, काय गंठ्या, हा, जरा भानावर ये ना, काही बी भादरू नको ना गंठ्या तू, पागलवाणी करू राहिला गंठ्या.
बुधीवर जवळ जाते, बुधा बुधीला पोपट दाखवते. ए बुधे, मला सोन्यात सापडलं, मला सोन्यात सापडलं, हंडा सापडला सोन्याला, मी करोडपती झालो करोडपती. बुडील दाबते तुझा बुधा बुधा आयुष करते, आयुष करते बुधा बुधा बुधा, दोन्ही बुधेले नकलीले बुधे.
हा, याचे आठाने पडले गड्या. हा, याचे आठाने पडले. बाबा बापा, याचं डोक्यामध्ये फरक पडणार बापा, याच्या डोक्यामध्ये फरक पडणार. हा, पागल झाला गड्या. डोक्याला एकदमच कसं काय शाट बसला पण कसा पागल झाला बाबा. मला याच्या वावरात जायचं राखवलेलं, याला काहीतरी लागलं गड्या, भूत पीत लागलं गड्या. हो, वाटलं काहीतरी याला झोमलं गड्या. हा, झोमलं याला लागलं गड्या. काय करावं लागतं आपलं एखादा वैद्यकीय आणू, याच्यावर काही जादूटोणा करायला लागला. हा, याला दुरुस्त करावं लागतं नाही, गंठ्या पागल झाला करू राहिला ना. बरं पटकन चाल बरं एखादा आता पाहू आपण. चाल चाल बरोबर बाजार बरोबर खा चाल, काहीतरी एखादा वैद्यकीय पाहू आपण आणि याला नीट करू बरं. शांताबाई, माया नवरा कसा मसा करू राहिला ना, तो म्हणतो मला हंडा सापडला, तुला मी आता सोन्याचं करून देतो, हा, दागिने करून देतो असं म्हणून राहिला ना. कसा मसा करू राहिला माझा नवरा? नाही काहीच काही बकू राहिला माझा नवरा, काहीच काही बकू राहिला नाही माझा नवरा. त्याला सपनामध्ये दिसला असं सोनं घेणं, हा म्हणून म्हणून राहिला तुला तो सोनं करून देतो. त्याला सपन वपन पडला असं एखादं, त्याला भेऊ राहिले काय भेऊ घेऊ नको, त्याला सपन गिपन पडला असं, हा काय भेऊ नको तो, हा जाऊ दे तिकडे. माया छाताडावर बसला होता ना, कसं मसं करू लागला ना तो, मला असं वाटलं की तो का मा आता जीव घेतो शांताबाई, हा, हा, मला कसं तरी करू लागलं ना. पुरा नंगा पुंगा होता ना, तसंच बसला माझ्या छाताडावर तो, तसंच बसला माझ्या छाताडावर. तशीच पळत निघले बाई, हा तशीच पळत निघले तुमच्या आले बाई. आता हा, काय करावं काय नाही समजत नाही राहिलं बाई. हा मानवरा तर बिथरे बिथरे ना, काय करावं काही समजत नाही ना. असं कसं बसं करायला बाई, मला काही लय भीती वाटू राहिली मानवराची मला आता. त्या माय पागल आहे ते, पागल सारखंच करते ते, पागल सारखं गोळ्या झाली पागलच्या. तुला भ्यायला करते तसं ते, तुला भ्यायला करते ना. तर बाई मागं त्या गंठ्याला शार दिले होते ना, ते पागलाने करत होता, शार दिले होते ना, हा, हा, तसंच करते ते आता. कोणाकडे करू नको ना, चुप बस चुप, त्याच्या बायकोला माहिती नाही, चुप चुप काय चुप बस आता, चुप चुप. बाई मग नवऱ्याला काय शार दिले, पागल आहे, पागल आहे, पागल आहे, मला शार दिलेले का बाई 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 करते ना माणसं, म्हणून शार द्यावं लागला असं म्हणून राहिली ती. हा, नाही तर तो घंट्याने शार द्यावा लागत त्याला. त्याला लय चांगला पोरगा आहे. आता तू भातर नका, चुप बस तू आता. नाही शांताबाई, मी आता काही बोलत नाही बाबा, काही बोलत नाही आता. नवरा कसं कसं करायला ना, जसं वाटतं त्याच्या अंगात काही सवारीच भेटली बाई. मला तर घरी जायचं भीती वाटायली शांताबाई, भीती वाटू राहिली ना बाबा, मला काही समजून नाही राहिलं आता कसं करावं तर, मला लय भीती वाटते. तो काही करीत नाही ना, काही करीत नाही तो, तुला तो भेवडू राहिला ना तो. हा काही भेऊ नको तू, जा घरी आरामशीर. ते आपली बायको भेकाडे म्हणून, आपली बायको भेकाडे म्हणून आपण त्या म्हणून तसं करून पाहिलं ना, भेकाडे येईन तू, भेकाडे करू नको ना, घेऊ नको त्याला. ते घरी जा आणि त्याची जरा एक सटक काढ त्याला, जरा दाम हे कर, जरा हे कर, जरा फिसक जरा चांगली धावा देऊ ताळ्यावर. तुझ्या पुढं काहीच बोलत नाही ना, काहीच बोलत नाही तुझ्या पुढं. काय शांताबाई, मी जाते आता घरी बाई, जाते घरी, हो जाते घरी बाई, जाते घरी. मग आता पण असा जीवच भेऊ राहिला शांताबाई, जीवच भेऊ राहिला. तुला लाज वाटते काही, तू त्याच्या बायको समोर बकू राहिली तू. हा, हा, जाई ना त्याची बायको पळून, हा ते पागल आहे म्हणून बायकोला गेला होता ना शेख, गेला ना त्याच्या बायकोला, ते पागल आहे म्हणून. शांताबाई तो पहिले पागल जात होता पण तो, हा त्याला शार देऊ देऊ आला तो ताळ्यावर. हा हा, जाऊ दे ना, पागल तर पागल, पागल कसं तो पागल झाला तो, पण आला होता ना ताळ्यावर तो. हा, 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 जाऊ दे ना, आता पुन्हा शार द्यावं लागतं काय कोणत्याला, आता पागल करू राहिला ते म्हणजे का म्याड झाली का आता? त्याचा संसारात तो सत्यानाश करते का? हा, काय सत्यानाश करते का? तुला इकडे तिकडचं माहीत झालं तर जाईल ना सोडून त्याले, कोणावर देखत बक्का जाऊ नको, कुठं बोलू राहिली काय राहिली जरा भान ठेवा काही. माहिती शांताबाई, तिचा नवरा पहिले पागल होता काय तर त्याला तिला माहिती आहे, मला काय माहिती ते ना, ते तुमच्या जवळ त्याला शार दिली, पागलच्या गोळ्या चाली हे, हा, हा, मला माहिती ना. ती का लपूनची असते का? लपून असते ना अशा गोळी, कोणाला गोळ्या चालली, कोणाला शार द्यावा लागतो, हे लपूनची असते ना गोष्टी. हा बघ तू आता, हा ही अशी गोष्ट कोणा देखत बोलू नको तू आता. बोलत नाही बाई शांताबाई, मी याच्यानंतर बोलणार नाही ना. चालता का बाई आता शांताच्या गंठ्यांच्या घराकडे चालता का मग आता? हा, जाऊन येऊ ना. ना नंगा आहे का पोंगा आहे, कोणत्या अवस्थेत गंठण पाहावं लागेल ना, काय करतो काय नाही तर ती गेली ना एकटी, भेट भेट गेली ना ती, तिचं पाहावं लागेल ना काय करतो काय नाही घरी तर मारायचं ना तो गंठण. हा बरं शांताबाई, चला बरं आपण त्या गंठ्याच्या घराकडे जाऊ. त्या पागल झाला ना पागल बांधा कपडे काढून फिरून आला गावामध्ये, आता त्याला डबल शार द्यावा लागते गड्या, डबल शार द्यावा लागते गंठ्याला.
तर मोठ्या पाटलांना दोन्ही पोराला 25-25 एकर जमीन देऊन टाकायला पाहिजे होती. काही तंटे वादे करून काही फायदा नाही, देऊन टाकायला पाहिजे होतं.
देवराव दिला असतं दोन्ही पोराला 25-25 एकर मोठ्या पाटलानं जमीन. पण हे मोठं पोरगं किती दिवसाचं मुंबईला गेलं, तिकडे कंपनीत नोकरी करतं. साधा बापाला एखादा फोन केला नाही त्यानं कधी. अशी अवलाद काय करायची बरं मला सांगा? साधा फोन नाही करीत. हां हां मग आता इस्टेट या पाटलानं कमी मग त्याला त्याच्या हिस्सा मागायला आला तो आता. हां, ते किती दिवसात तिकडं राहतो. मोठ्या पोरांना आतापर्यंत बापाचं तोंड पाहिलं का नामदेवराव? सांगा ना, तोंड पाहिलं का? तो येळावर इथं हिस्सा मागायला. हां हां किती दिवसाचा गेलेला आहे तो मुंबईला, तिकडे नोकरी करतो तिकडे, तिकडे लग्न केलं. मोठ्या पाटला त्याला विचारलं पण मी लग्न करू आलो काय तर म्हणतो की मला प्रेम झालं, मी लवर आहे. अरे मग आता बापाला विचारायचं ना मोठ्या पाटलाला त्यांनी. नामदेवराव हे पोरग सगळी जमीन जुमला इकून जाणार आहे ना याला मुंबईला राहायला. हां हां, मोठ्या पाटलांना घामाची इस्टेट, त्यांना काय अशी फुकाची कमी नाही ना. आणि आता आले ते इथं हिस्सा मागायला आले. मोठ्या पाटलांना रात्रीचे टोले टाले घेतले ना, हां कष्ट करून घेतली ना जमीन. मग आता लगे येळावर हिस्सा मागू राहिला. इतके दिवस कुठे गेला होता? तिकडे मुंबईला राहत होतो. मुंबईला राहून काही बापाला एखादा फोन तर करायचा त्यांना. अहो फोन बी करत नाही एखाद्या बापाला तो. मग तो हे म्हणा मग आता काय आला हिस्सा मागायला इथं. बिलकुल त्याला इस्टेट द्यायला नाही, बिलकुल द्यायला नाही. बापाला एखादा फोन नाही करीत तो कधी बी करीत. हां असं फोन करीत नाही एखादा मी बाप जिवंत आहे का मेला का काय करतो काय खातो तिकडे एखादा बाप.
तर तुमचंही बरोबर आहे ना, ते बी माझा आत्महत्या पाहिजे ना. अहो लग्न झालं तर तिकडे लग्न हे होते, बायकोच्या भाड्या होते, मग काय मग इकडे बापाला विसरून जाते. झालं का बायको दिसते सगळं, त्याला पोरायला मायबाप काही दिसत नाही ना. त्या पाटलाचंही बरोबर आहे ते बी.
पहिले बापन माय हे पोरखे झालेलं आहे. लग्न झालं की पोराला काही गरज नाही ना बापन माईची. हां ते बायकोचे होऊन जातात ना भाडे. बायको आली रात्रीचे कान भरले ते बोकाला बापावर. काय आताचे पोरं पण ओळखत बी नाही. बेकार काम आहे आजकाल दुनियामध्ये नामदेवराव. हा आपल्या वेळेस होतं का असं? हां होतं का असं? आपल्या महिना आपल्या बायकोला किती त्रास दिला पण बिलकुल एक शब्दही बोलली नाही आपली बायको कधी. हां आपली का होची चूक नाही, सगळंच बापाचं ऐकत होते. हां, तसं होतं ना पहिले. आताचे पोरं नाही राहिले तसे.
पण माया बायकोले मै माय मारत जाय, पण मै बायको कधी होत चूक केलं नाही कधी. हां वर खाली तोंड केलं नाही कधी. मी माय माय बायकोला बेलण्याने मारायची, म्हणून ती वावरातून काम करायची ना. हां काम करायची सुधी राहत होती ना. हां असं होतं ना पहिले. पण आता राहतो जमाना राहिला नाही पहिला सरपंच. तर विहिरीचं पाणी वाढायला लागत होतं शांतीले. हां बेकार होतं पहिलं, बेकार होतं. पण माया मायले माया बायकोनं एका शब्दानं दुखवलं नाही. हां पहिल्या जमान्यात तसं होतं ना सरपंच. माझ्या बायकोनं अशी खालचीवर मान केली बा. बोला बापा किती बोलतो बोला, पण अशी काम करत राहत होती बायको. हो मग माय बी खट होती ना.
हा आताच्या पोरी करतात का तशा पहिल्यासारखं राहतात का? नाही राहत ना. हां आताच्या पोरी म्हणते फेकतो टप्पर, मला पावती पाहिजे, डिवोर्स देऊन टाका असे म्हणते ना आताच्या पोरी. तुझ्याजवळ हां असं होईल आता.
हा सगळं वाया जायला काम आहे ना, वाया जायला काम आहे ना सरपंच. आता आता पोरीला काय पाहिजे, नवरा आणि बायको, बस असंच आहे ना आता. हा हा, सगळं वायाला काम आहे सगळं आता. पहिल्यासारखं काय राहिलं सरपंच? आपल्या खोलीत नवरा बायको खोलीत. हां कोणी कोणाचं टेन्शन घेत नाही आता. नवऱ्याने पाहिजे, सासूने पाहिजे, ननंदने पाहिजे, भावजाने पाहिजे, असं त्याला काही चालत नाही आजकाल. हां आजकाल जमानाच लय आला ना सरपंच अवघड. सगळं सेपरेट पाहिजे सरपंच, सेपरेट.
आणि बापा प्रत्येक पोरीला सेपरेट पाहिजे, सेपरेट. ओम भोले जय जय भोले.
बम बम भोले. त्याला हंडा आणायला सोन्याचा हंडा, आपल्या सोन्याचा हंडा. आपण लखोपती झालो आता, लखोपती. नामदेवराव सरपंच, मी लखोपती झालो आता. आपला हंडा गावातला सोन्याचा हंडा आले. जय जय भोले, बम बम भोले, जय जय भोले, बम बम भोले. देवराव ते पहा गंठन अंडरपॅन्ट घेऊन राहिलं, अंडरपॅन्ट घेऊन राहिलं.
गंठन, अरे काय तू अंडरपॅन्ट करून राहिला? हा, अंडरपॅन्ट कोण आला तू? हा, फाटकं माटकं बन्यान गंठन, असं कसं रे ते आवलं काम? हा हा, जाय घरी, असं कोणी अड्यान करू, जाय घरी कपडे घालून ये. हा, तू हा फाटकं बन्यान अंडरपॅन्ट घातलं, तुला बाया माणसं दिसते का गावामध्ये? हा, हा, तू लाज वाटत नाही का रे गंठन?
नामदेवराव, मी अंडरपॅन्टवर बनेल का बायाला धरू राहिलो का मी? हा, धरू राहिलो का? हा, जय जय भोले, बम बम भोले, ओम शांती ओम शांती, ओ बम बम भोले, बम बम भोले. नामदेवराव, मला जसं राहायचं तसं राहीन मी, मी भोंगळा राहीन. तुम्हाला काय करायचं त्याच्याहून सांगा ना, तुम्हाला काय करायचं सरपंच नामदेवराव सांगा ना. बम बम भोले, जयशंकर भोले.
गंठन, हे बरोबर आहे का ते आवलं? कपडे काढून घालून आला तू, कपडे घालला अंगावर, बन्यान पॅन्टीवर झाला ना तू. कोणी इथून बाया माणसं दे, कोणी बहीण आहे, कोणची माय आहे, कोणची आई आहे. हा हा, असं माय बहीण आहे सगळ्याला दे ना गंठन. तू येड्यानं करू नको. अरे गंठन, जाय बरं घरी, तू कपडे घालून ये बरं गंठन. तू काय झालं करू नको, जाय पटकन कपडे घालून ये. हा, वाया गेलं काय करू बाबा हे गंठ्या.
हे नामदेवराव मला वाया गेलं म्हणते, वाया गेलं. जाईन मी, जाईन मी. बम बम भोले, शिवशंकर भोले. हा नामदेवराव, मला सोना सापडलं, मला सोना सापडलं, मी लखोपती झालो, कलोलपती झालो ना आता. जय जय भोले, बम बम भोले, शिवशंकर भोले. प्यान दुखू राहिली, हा याला लागली आग नामदेवरावला आता. हा याची दुखती ना आता चलपंत. राव, ह्या गंठ्याचे का आठाणे पडले करा, काहीचे काही भातू राहिला होतो. हा पागलवाणी करू राहिला हो गंठ्या. त्या असं कोण तू पागलसारखं करू राहिला? हा कोण असा पागलसारखं करू राहिला तू गंठ्या? जर मी काय झालं सांगू का? मला सरपंच हंडा सापडला सोन्याचा सरपंच. हा मी लखोपती झालो, करोडपती झालो. जय जय भोले, बम बम भोले, ओम शांती शांती शांती, ओम बम बम भोले. हांड्यामध्ये लय मोठं सोनं आहे, मी लखोपती झालो ना आता. हा तुम्हाला तुमच्या पुढे जाणलो मी आता. बम बम भोले. आता कलोलपती झालो मी आता, थादानी राहिलो सरपंच, मी थादानी राहिलो आता, कलोलपती झालो.
गंठन, तुला सोन्यात सापडो अंडा की हिऱ्या सापडो, तू लखपती होय करोड होती, पण तू घरी जाय पण कपडे घालून ये गंठन तू. हा हा, कपडे घालून ये तू. नाही गंठन बाबा, बरोबर नाही ना का?
चले कपडे घालून ये, कपडे घालून. अरे मी काय तो चड्डीत घुसलो का लेका, घुसलो का? हां हां, चड्डीत घुसलो का तो वाले मी? हा, तुला बाबुराव दाखवू का? बाबुराव बापुराव दाखवू का? हां, काहीचे काही म्हणतं कर तुम्हाला. नामदेव काहीचे काही म्हणते. मी नाही घालत कपडे, कपडे घाल, कपडे घाल. मी नाही घालत नामदेवराव कपडे. घाल कपडे बाबा, जाय होय. टन असं नंगा पूर्ण फिरणं असं बरोबर नाही ना हे असं फिरणं. हां म्हणून तुला नामदेवराव म्हणतात कपडे घालून ये. हां जाय ये, कपडे घालून ये एकदा जाय. तर हे बरोबर दिसतं का रे ह्या मड्या तुला असं? ह्या गावातला कलोलपती आणि कलोलपती. हा कपले नाही म्हणतं. हा मी आता दुकानात जाईन, कपले घेईन. हा मी कलोलपती गाव माणूस आहे या गावातला कलोलपती. मला हंडा थापला, जय जय भोले, बम बम भोले. मला हंडा थापडला ना तोन्याता, तोन्यात हंडा थापडला नाम तुला मला तोन्याता. नवे कपले घेईन दुकानात जाऊन, नवे कपले घेऊन घेईन ना. त्या नवी तद्दी घेतो नाही तद्दी भले तुम्ही आता. दे भोले गतकन गोले, हा, मी नवी त्यात गेलो. हाय बापा नामदेव बोलवलं, नामदेव कथा पाहतो माझ्याकडं. जय भोले गतकन भोले, जय जय भोले नामदेव लाव, नामदेव लाव. आणि तलपंत मी आता का जय जय लखपती झालो. मला तोन्यात अंदा गावातला तोन्याता जय जय भोले भटकन गोले. ऊ ललिता मा डार्लिंग ललिता, उवा उवा नामदेव लाव मला तोन्यात अंदा आव ललिता.
सरपंच हे अचानक कसं बिघडलं वातावरण? हा? काय झालं या घंट्याला? काय झालं तुमचं ह्या घंट्याला? काय झालं असेल, काय झालं असेल या घंट्याला?
नामदेवराव काय झालं पाहू आपण त्याला घंट्याला. चला बरं, त्याच्या मागं हे काय करतो पाहू, चला बरं.
चला, चला बरं, काय करतो पाहू आपण याच्या पाठीमागं. घंट्या रे थांब रे, थांब रे, कुठे चालला तू? ए घंट्या थांब रे, थांब थांब. घंट्या कशाला येऊ राहिला माझ्या घराकडे? हा, अंडर पॅन्टवर घंट्या, अंडर पॅन्ट बनेनवर, फाटका बनेनवर. अरे बापरे, कशाला येऊ राहिला घंट्या? हो बापरे, ह्या घंट्याचं काय असं घंट्या ह्या बापा. कोणी शकोनी, ए पोऱ्या पोऱ्या, आता बाप कुठे गेला रे? पोऱ्या कुठे कुठे गेला तो बाप? काय कुठे गेला शकुनी? शकुनी कुठे गेला रे? ए पोऱ्या, आता बाप कुठे गेला रे शकुनी? बापाचं हे करतो का? हा, बापाचं हे करतो का? हा? हो, माझा बाप घरी नाही, घरी नाही, माझा बाप घरी नाही ना. हो गंठन भाऊ, घरी नाही माझा बाप. शक्तीपूर, शक्तीपूर घरी नाही का? हा शक्ती कपूर, हा कुठे गेला रे बाप? ए भले लवकर लुच्च्याला घराच्या बाहेर, भले लवकर, भले लवकर त्याला घराच्या बाहेर. ए पोऱ्या, बोले त्या बापाला घराच्या बाहेर. हा पैसे धाकण पडाला तो, पैसे धाकण पडाला तो. हा हा शकुनी, ओ डिंगरा, बोला बोला लवकर त्या बापाला बोले. हा बोले पटकन. गंठन काका तुम्ही असे कोण करू राहिले? हा हा, असे कोण करू राहिले गंठन काका तुम्ही? काय तुम्हाला गंठन काका काय होईल? काय होत नाही मला. हा हा त्या शकुनी बाबाला बोले भारी, शकुनी वडिलाला बोले बाहेर. हा बोले त्याला बाहेर एकदा बापाला. लवकर बोलव त्या बापाला, लवकर बोलव ना. ए पोऱ्या बोलव ना पटकन. काम आहे ना अर्जंट काम आहे ना. त्या बापाला पैसा दे, पैसा पैसा. गंठन काकाला काय झालं? त्याच्या बायकोनं मारलं नाही गंठन काकाला. भोंगळा नंगा बरं, पण बरं झालं बाबा, माई माय नाही घरी, नाही तर याचं काय करणार नसतं. लाजा धंदे नाही सगळे गंठन काकाचे. गंठन काका तुम्ही हे नंगे पुंगे कुणीकडे घेऊन राहिले? फाटकं बन्यान, अंडर पॅन, हा असं काय करू राहिले गंठन काका तुम्ही? चप्पल उलटी सरकी लहान मोठी घातली आणि डोक्याला उभूती लावली मोठी लट. हा असं काय अवतार केला तुम्ही गंठन काका? कुठून लावली गंठन काका तुम्ही डोक्याला राख कुठून लावली? उभी करू राहिले गंठन काका तुम्ही. ए भोले बम बम भोले, ए खा गोले, ए ए बोले ना त्या बापाला, बोले लवकर. हा हा काय समजतात तुला? मी आलो नाही तर बाहेर. बोले बोले, कुठे लपून बसला त्या बाप? हा बोले त्याला बाहेर सगळं, लवकर बोले. ए भोले जय जय भोले बम बम भोले. खाऊ नको तर लवकर बोले त्या बापाला घरात बाहेर बोले. बोले तर नाही कामी गेलो घरामध्ये. गंठन काका पागल झाला. यो मारीन दोन तीन झपे, काय खरं नाही बाबा. हो मारीन झपे. ओ बाबा बाबू, ए गंठन काका आले बाहेर, या बरं बाहेर तुम्ही. हा बाहेर या, हो लवकर बाहेर या. हो आलो रे बेटा, आलो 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 बाहेर आलो. आला शकुनी आला रे, बम बम भोले, शकुनी आला रे, शकुनी आला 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 शकुनी आला, शकुनी मामा आला रे बाहेर, जय भोले बम बम भोले. येतो बाहेर घरात. शाया माया पैसे देत नाही तू, पैसे देत नाही मायावाले. हा, पैसे दे ना आता तू. गंठन तू असं कसं नंगा पंगा फिरवायला रे? हा बनेन नाही बनेवरून आला, अंडर पॅन्ट घातली आला घरात बाहेर तू. हा असं कसं झालं रे तुला? त्या माणसं आहे की नाही आमच्या घरी काही तुला काही लाज वाटते का असं नंगा पुंगा यायला? शकुनी शकुनी, हा हा मग हे 5 कोटी रुपये देतो, 5 कोटी रुपये दे मग तू लवकर. हा हा तुला दादाच्या नोटा म्या मोजून दिल्या ना 5 कोटी रुपये. हा दोन पोतडे भरून दिले ना, 5 कोटी रुपये दिले म्या, शंभर शंभरच्या दादाच्या काही नोटा दिल्या ना दोन पोते. आपली डील कॅन्सल, कॅन्सल आपली डील कॅन्सल. मग पैसे वापस दे तुम्हाला. हा शकुनी मग पैसे वापस दे. 5 कोटी रुपये. अरे कधी दिले मला 5 कोटी रुपये? काही म्हणतं का तू? येड्यावानी करू राहिला तू.
तू का पागल झाला का? तो आम्हाला 5 रुपये दिले नाही, तू 5 कोटी म्हणून राहिला. हा, हा, असं काय रे गंठन, तू 5 कोटीची गोष्ट करू राहिला. तर कधी पाहिले होते का 5 कोटी? हा, पाहिले होते कधी? शकुनी, माये पैसे देतो, माये पैसे दे. शक्ती कपूर, माये पैसे देतो. 5 कोटी रुपये घेतले तो मायवाले. हा, दे बरं तू लवकर. हो हो, नाही दे बरं, मी दांगडू करीन बरं. बाबू, तुला दादाच्या दोन पोते भरून नोटा दिल्या ना. हा, आपली डील कॅन्सल झाली ना. माझे पैसे वापस दे रे बाबा तू. शक्ती कपूर, शकुनी मामा, माझे पैसे वापस दे तू. तू मये पैसे दे. हा, बाबू भुसण्या, त्या बापाला सांग, माझे पैसे दे म्हणा वापस 5 कोटी रुपये. मी तुला दादाच्या शंभर शंभर नोटा दिल्या एक दोन पोते भरून. ते दांगडू करीन बरं. हो, दांगडू करीन. हो शकुनी मामा, हा शक्ती कपूर, दे मये 5 कोटी रुपये दे. हा दे, मी दांगडू करीन बरं. हो हो, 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 दे दे दे, बोले बम बम बोले, दे दे टोले खाता टोले. वा, तो हे म्या 5 रुपये घेतले, तू 5 कोटीच्या गोष्टी करू राहिला. अरे काय झालं रे गंठन तुला? अरे असं कोण ऐकू राहिला तू गंठन? येड्यावानी करू नको तू. तो मला दादाच्या नोटा दिल्या, तो मला रुपये दिला नाही गंठन, रुपये दिला नाही ना. मला कोणते पैसे दिले काय नाही, मला काही समजून नाही राहिलं गंठन, काही समजून नाही राहिलं ना. गंठन, तू काय बोलू राहिला, काय बोलू राहिला? सकाळी काही गांजा गिंजा तर मारून आला गंठन तू? बाबा हो म्हणून टाका ना. हो पागल झाला, मागच्या सारखा पागल झाला हो गंठन काका. गंठन काका, होले होले म्हणा तुम्ही, नाहीतर हे छाताडावर बसलं. माया गच्ची धरली होती, गंठन काका, माझ्या गच्ची धरली होती. हो होले होले म्हणलो, देव बसन ना छाताडावर आपल्या. याला आणतो कुठून देतो मग 5 कोटी, कुठून देतो 5 कोटी? हो म्हणतो तर. बाबू, माया दोन्ही किडण्या ऐकल्या तरी बी येत नाही, हाडमाड ऐकले तरी माझे पैसे येत नाही तेवढे 5 कोटी रुपये. त्याला कुठून हाव म्हणू? गंठन, तो मला रुपया द्यायला नाही, तो 5 कोटीची गोष्ट करू राहिला गड्या, 5 कोटी गोष्ट करू राहिला. पण भूक मुक लागली असेल तुला, भूक लागली असेल बायकोसोबत भांडण आलं इथं, तू जेवण कर, पण तू असं करू नको गंठन, आरोप लावू नको बा माझ्यावर, असा आरोप नको लावू. ए शकुनी, तुझ्या घरी जेवायची मला का नवाळे आहे का, नवाळे आहे का? तू चाल ना घरी, तुला मी पूर्णाचा पाहुणचार करतो ना, तू चाल ना माझ्या घरी, पण मग तू पैसे देऊन टाक पहिले. हे 5 कोटी घेतले कसे? मी तुला संध्याकाळीच मोजून दिले ना 5 कोटी रुपये. हा, घेतले तू मी 5 कोटी रुपये. हा, दादाच्या नोटा आणि शंभर शंभरच्या नोटा दिल्या ना दोन पोते. हा, 5 कोटी रुपये दिले ना तुला, मग पूर्ण लक्ष नाही द्यावं शकुनी. हा शकुनी, तो मग पैसे दिले नाही ना, जे बोले ना गचकन गोले. हा, असं होईन करीन मी. हो, मी पैसे देऊन टाक बा पहिले. हो, 5 कोटी रुपये. हा, माहिती मी कसा येतो मग, कसा येतो. हो शकुनी मामा, हा मी तुझ्याकडून रुपया घेतला नाही बापा, तू तर मला 5 कोटी रुपये मागू राहिला. हा, हा, रुपया घेतला नाही रे बाबा गंठन तुझ्याकडून मी. खिशात काय 5 रुपये नाही गड्या. आता काय करावं, काय करावं सांग, काय करावं गंठन? हा जीव द्यावं का? एवढे पैसे कुठं आणावं सांगा गंठन? 5 कोटी बाबा, बाबा, आता हे जातकडे हे मरतं आता, माझा बाप मरतंय 5 कोटी कुठे म्हणून.